उमेदवारांचा प्रचार आता जोरात सुरू झाला आहे. आज माघारीचा शेवटचा दिवस होता. आता ज्या ज्या त्या त्या पद्धतीने प्रत्येक अ, उमेदवार आपला प्रचार करताना दिसत आहेत. त्या त्या उमेदवारांचे जे समर्थक आहेत तेही कुठं याच्यात कमी दिसत नाही. आता कपिल काळे आणि सुवर्णताई दरेकर हा पेठ घोडेगाव गट आहे, याच्यात हे दिव्यांग बांधव आहेत, हेही आपल्या आवडत्या उमेदवाराचा प्रचार करताय. काय सांगाल, हा का प्रचार करताय तुम्ही?
प्रचार आत्तापर्यंत जी कामं केली, याच्या आधी देवदास भाऊ दरेकर यांची कामच चांगली आहेत पेठगटामध्ये. अं, गोरगरिबांसाठी, जनतेसाठी कोणी हाक मारावा कधी पण का ते उभे राहतातच. आणि आता कपिल भाऊ आहेत, अं, तरुण हे आणि चांगले. आता मी मध्ये एक वनमालामध्ये कार्यक्रम घेतला होता, त्यांनी हॉल बी फ्री दिला. जवळजवळ बावीसशे दिव्यांग आली होती. त्यांचं जेवण खावण, बसणं उठणं सगळं कपिल भाऊनीच केलं. एक रुपया बी घेतला नाही त्या दिव्यांगांकडून. असं तर दिव्यांगां गोरगरिबांसाठी त्या मुलाचं एवढं सक्रिय आहे. आत्ताच जर त्याचं एवढं कार्य आहे तर तो आपल्या मोठा झाल्यानंतर मै कामातून जर चर्चेतून मोठा झाला तर त्याचं अनेक मोठं काम होईल.
आता तुम्ही स्वतःहून प्रचारात उतरलेत की कुणी एखाद्या कार्यकर्त्याने तुम्हाला ऑफर केली होती काही?
नाही नाही, मी स्वतःहून उप उतरलो, कारण मला काम आवडलं आणि पुढं गोरगरीब दिव्यांगांसाठी गरजच आहे त्या कामाची. का त्या आता तसं पाहिलं तर आंबेगाव तालुक्यात जवळजवळ पावणे पाच हजार दिव्यांग आहेत आणि त्यांच्या घरातलं आणि व्यक्ती जर धरलं तर वीस हजार मतदान आंबेगाव तालुक्यात. आत्तापर्यंत तीस चाळीस वर्ष झालं मला आठवतं, मी माझं वय, पण मला कोणी असं आठवलं नाही का दिव्यांगांसाठी एखादं कार्यालय उभं करू का त्यांच्या काही समस्या मा मार्गी लावू, असं काहीच केलेलं नाही दिव्यांगांचं. ज्याला
तुम्हाला कशावरून असं वाटतं की कपिल काळे तुम्हाला न्याय देऊ शकतील?
कारण मी त्यांचा अंदाज घेतला. आता मध्ये दिव्यांग बांधव गेले होते अक्कलकोटला, तर दिव्यांग बांधव त्यांच्याकडे गेले का आम्हाला खाण्यापिण्यासाठी काय देशान का भाऊ, तर त्यांनी त्यावेळेस पाच हजार रुपये दिले होते. तेव्हा निवडणुकीचं काही वारं नव्हतं, काही नव्हतं, का त्याला उभं राहायचं होतं म्हणून असं काही नाही. मग त्या माणसामध्ये गोरगरिबांची जाणीव आहे त्या भाऊंक. आणि दुसरा विषय का दिव्यांगांना रोजगार मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आपले एक कार्यालय घोडेगाव ठिकाणी असावा, जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी, आणि ते बचत गटाच्या माध्यमातून त्या दिव्यांगांना जर मार्गदर्शन मिळालं, पुण्यातून इकडून तिकडून खूप लोक येतात मार्गदर्शन करण्यासाठी, पण आपल्याला बसायला चांगली जागा नाही दिव्यांगांसाठी. आपल्याकडं आता दिलेलं आहे घोडेगाव ग्रामपंचायतने आपल्याला छोटंसं कार्यालय दिलेलं आहे, पण ते पुरेसे नाही. तर आपल्याला मोठं कार्यालय जर भेटलं पंधरा बाय वीसचं तरी तो गाळा आपल्याला कायम दिव्यांगांना होईल आणि दिव्यांगांची कामं मार्गी लागल. आणि हे पुण्याचं काम आहे.
हे काय आपण करतोय काय, आणि याच्यात पक्षापेक्षा कोणी बी त्याला सहकार्य करावा. हे आज आता सुवर्णा वहिनी ही माझी भावजई, मी बी दरेकर आहे, वहिनी माझी भावजई आणि कपिल भाऊ माझं रिलेशन आहे. त्यामुळं मी सक्रियमध्ये ह्या प्रचारामध्ये उतरलेलो आहे. मला कोणी बोललं नाही, काय नाही, मला एक आनंद वाटला आणि दरदरीचे कार्यकर्ते आहेत म्हणून मी हे काम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण जे म्हणतो सुखदुःखात कोणीतरी सा आपल्या सुखदुःखात ते सामील ज्यावेळी जर तुम्ही झालं तर ते मतदार राजा तुमच्या पाठीमागं उभा राहतो. त्याच्यातलं एक छोटंसं उदाहरण दिसतंय की कुठंतरी एक भावनिक अटॅचमेंट ह्या दिव्यांग बांधवांबाबत अ, कपिल काळे असतील, सुवर्ण दरेकर यांना आहे, त्याच्यामुळं हे त्यांचा प्रचारात सक्रिय दिसत आहेत. पात्रा political_khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.